समोरचे जे कोण विरोधक आहेत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची सत्ता नाही आहे. पण जो काय सार्वजनिक स्वरूपाचा सर्वांगीण विकास करण्याचा जो आपला अजेंडा असेल तो सत्ताधारी आमदार आणि सत्तेच्या माध्यमातून असणाऱ्या सर्व राज्य देशाच्या माध्यमातूनच आपण सर्व विकास करतो. समोरच्या उमेदवारांच्याकडून, समोरच्या पक्षाकडून कोणताही विकास होणार नाही आहे. जो विकास होईल तो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होईल. त्यामुळे या सर्व उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावे अशी मी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला विनंती.
महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांना पहिल्या दिवसापासूनच प्रचारात उत्तम असा नागरिकांचा प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. गावागावात हर एक नागरिक उमेदवारांचे स्वागत करीत आहेत. याच अनुषंगाने चंदगड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील यांच्याशी संवाद साधले ते अभिजित मांगले यांनी.
जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत. सध्या आपण आहोत महागाव येथे. महागावातले चंदगड विधानसभेचे ज्येष्ठ नेते विनायक उर्फ अप्पी पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. अप्पी पाटील साहेबांसोबत आपण जाणून घेणार नेमकी जिल्हा परिषद महागाव येथील अप्पी पाटील साहेब गटाची कशी प्रकारे भूमिका असणार. त्यांचे चिरंजीव श्रीशैल पाटील हे भाजपच्या तिकिटावर जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, आज महागावचे चिरंजीव सुपुत्र श्रीशैल पाटील हे निवडणुकीत सामोरे जात आहे भाजपच्या माध्यमातून, कशा प्रकारे तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या तालुक्याचे शाश्वत विकासाचा दूरदृष्टी ठेवून विकास करणारे आदरणीय या चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भाजप पक्षाच्या वतीनं ह्या विभागामध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवारी आमचे चिरंजीव अण्णासाहेब विनायक पाटील, पंचायत समितीचे महागाव गणाचे उमेदवार मीनाक्षी सुहास पताडे आणि आमच्या जिल्हा परिषदेतील भडगाव पंचायत समिती मत मतदारसंघातील पंचायत समितीचे उमेदवार मल्लाप्पांना भोई असे तीन उमेदवार आम्ही या पंचायत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये दिलेले आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षापासून ह्या विभागामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आणि वेगवेगळ्या माध्यमातून मी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेला कार्यकर्ता आहे. ह्याच्यापूर्वी माझ्या जिल्हा परिषद आणि राजवर्णा कमिटी यांच्यामार्फत मी आदरणीय इथले लोकप्रतिनिधी असणार त्यांच्यामार्फत विकास करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. परंतु ह्या वेळेच्या निवडणुकीमध्ये मी एवढंच सर्व मतदारांना विनंती आणि आवाहन करणार आहे की देशामध्ये भाजपचं सरकार, राज्यामध्ये भाजपचं सरकार, नुकताच पार पडलेल्या महानगरपालिका असू देत, नगरपालिका असू देत, या सर्व निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीचं सरकार सगळीकडे स्थापन झालेलं आहे. तर सर्व मतदारांना मी विनंती करणार आहे की आपल्या ह्या गावचा, आपल्या ह्या पंचायत समिती, जिल्हा परिषद मतदारसंघाचा आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा जर असेल तर आज ग्रामीणपासून ते देशापर्यंतच्या सर्व सत्ता ह्या भाजपच्या आहे. समोरचे जे कोण विरोधक आहेत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची सत्ता नाही आहे. पण जो काय सार्वजनिक स्वरूपाचा सर्वांगीण विकास करण्याचा जो आपला अजेंडा असेल तो सत्ताधारी आमदार आणि सत्तेच्या माध्यमातून असणाऱ्या सर्व राज्य देशाच्या माध्यमातूनच आपण सर्व विकास करतो. ह्यासाठी सर्व मतदारांनी आपल्या ह्या तिन्ही आणि चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी भाऊ पाटील साहेबांनी दिलेला भाजप पुरस्कृत आणि भाजपने जे उमेदवार आहेत त्यांना आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपचं चिन्ह असलेल्या कमळ या चिन्हावर मतदान करून जास्तीत जास्त मताने निवडून देऊन या विभागाचा, या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून सर्व विनंती करतो सर्व मतदारांना की ह्या वेळेच्या या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा समोरच्या उमेदवारांच्याकडून, समोरच्या पक्षाकडून कोणताही विकास होणार नाही आहे. जो विकास होईल तो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होईल. त्यामुळे या सर्व उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावे अशी मी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला विनंती.